शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी देखील समोर येत आहे. राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून सर्वात मोठा निर्णय जारी झालेला असून शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर मदत देण्यात येणार आहे. सर्व बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज महत्त्वाच्या सर्व काही बातम्या पाहायला मिळत नाहीत. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. सर्वात महत्त्वाची बातमी, 5.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 250 कोटी रुपये होणार लवकरच जमा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार असून 5.25 लाख शेतकऱ्यांना आता 250 कोटी रुपयांचे वितरण केले जाणार आहे. यामध्ये जिल्ह्याची यादी देखील आलेली असून बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. कोणते जिल्हे आहेत ते तर तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता, अपडेट नक्कीच देऊ. सध्या स्थितीला आमदार रजनीत सिंग यांच्याकडून ही माहिती आलेली असून 5.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 250 कोटी रुपये वितरित होणार. शासनाचा शेतमालाला हमीभाव पण बाजारात कमी भाव. सध्याची परिस्थिती, बाजार समित्यांमधील चित्र, सोयाबीन, तूर, कपाशीचा कमी भाव तसेच सध्या स्थितीला बाजार समितीमध्ये दर कमी मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गात नाराजीची. भाजीपाल्याचे भाव कोसळले, कोबीच्या शेतात शेतकऱ्यांनी सोडल्या मेंढ्या. उडणगाव येथील घटना, चांगले उत्पादन मिळण्याच्या अपेक्षांवर सुलतानी संकट, अल्पदराने विकण्यापेक्षा मेंढ्यांना दिलेले बरे. महत्त्वाची बातमी PM किसान योजनेबाबत आहे. PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा लाभ जे आहे ते हप्त्यापोटी भेटत असतो. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आता आवाहन केलेलं असून क्रॉस तपासणीची मोहीम सुरू झालेली आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, सील्ड गोल्ड इनोवेज गहू जे आहे ते महत्त्वाची अपडेट आहे. सध्या स्थितीला इनोवेज या गव्हाला मोठ्या प्रमाणामध्ये पसंती पाहायला मिळत आहे. जिल्हा जालना, तालुका जे आहे ते सध्या स्थितीला घनसावंगी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतलेले आहे. तसेच याची जे आहे ते उंची मोठ्या प्रमाणामध्ये होत नसल्यामुळे वाऱ्याचा प्रभाव पडत नाही. सर्वात महत्त्वाची बातमी, रब्बी पेरण्या पूर्ण तरी मिळेना खरीपातील पीक विमा अग्रिम, 9 लाखांवर शेतकरी प्रतीक्षेत. खरीप हंगामात पिकांचे नुकसान झालेले आहे, मात्र शेतकऱ्यांना अजून देखील पीक विम्याची प्रतीक्षा आहे. महत्त्वाची बातमी, 60 लाख लाडक्या बहिणींना योजनेमधून वगळणार, सरकारची दरमहा होणार 900 कोटींची बचत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यावरील वाढता आर्थिक बोजा कमी होईल. या प्रक्रियेमुळे राज्यातील 46 कोटी लाडक्या बहिणींना किमान 25% लाभार्थी वगळण्याचा व्यक्त केला अंदाज.
महत्त्वाची बातमी, नुकसानीची मदत खात्यात जमा होण्यास सुरुवात. 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आगर परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. कोणते तालुके आहेत, कोणत्या जिल्ह्यांची यादी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेली आहे ते तुम्हाला पाहायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट नक्की करू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसानीची मदत खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. इथे पेपर देखील आलेला असून शेतकऱ्यांनी स्वतः कळवलेल्या माहितीनुसार त्यांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये पैसे हे जमा होत चाललेले आहेत. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर 3 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत चाललेली आहे. नुकसान भरपाईची रक्कम मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. जुलैमध्ये पुराने पिकाचे नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा म्हणून राज्य सरकारने मदत जाहीर केलेली होती. ती मदत आता शेतकऱ्यांना मिळत चाललेली आहे. गत 5 वर्षापासून पावसाचा प्रभाव देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडत होता. जिल्ह्यातील केंद्रात बारदाना उपलब्ध होता. सोयाबीन खरेदी पूर्ववत, शेतकऱ्यांना दिलासा. 12 जानेवारीपर्यंत करता येणार खरेदी. नोंदणीची मुदत संपली, खरेदी 12 जानेवारीपर्यंत. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रांचा बारदाना उपलब्ध झालेला असून सोयाबीन खरेदी पूर्ववत आलेली आहे. सोयाबीनला काय दर मिळावा, तुमचे देखील मत कमेंट करून कळवू शकता. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, 4212 विहिरींना 3 वर्षात मिळाली मंजुरी. साक्री तालुक्यात सर्वाधिक तर शिरपूरमध्ये विहिरींचे कामे कमी. तालुकानिहाय मंजूर विहिरी पाहायला गेलं तर धुळे या ठिकाणी 1106, तसेच साक्री या ठिकाणचा विचार केला तर 1831, शिंदखेडा या ठिकाणी देखील 1021, तसेच शिरपूर या ठिकाणी 384. महत्त्वाची बातमी, पात्र पूर्वसूचनांचे प्रमाण मोठे, शेतकऱ्यांना दिलासा. आता यादीतील कोणता जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांची मदत मिळणार ती अपडेट आता पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानीच्या 5,49,791 शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिलेल्या होत्या. त्यापैकी 5,32,826 पूर्वसूचना कंपनीने मान्य केलेल्या आहेत. हे प्रमाण मोठे आहे. या सर्व शेतकऱ्यांना एकूण 250 ते 260 कोटी रुपयांचे अग्रिम लवकरच वितरित होईल अशी देखील सांगण्यात येत आहे. म्हणजे जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिलेल्या होत्या, मात्र त्यापैकी कंपनीने 5,32,826 पूर्वसूचना जी आहे ती मान्य केली असल्याची माहिती मिळत आहे. त्यांना मदतीचे वितरण. शेतकरी मित्रांनो, आत्ताची जी आपण बातमी पाहिलेली आहे ती धाराशिव जिल्ह्यातील आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मदत वाटप होणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सातोना येथे CCIचे कापूस खरेदी केंद्र अखेर सुरू. यंदा कापूस खरेदी केंद्र सुरू नसल्याने शेतकऱ्यांचे मनस्ताप. सध्या स्थितीला सातोना या ठिकाणी केंद्र.
महत्त्वाची बातमी आहे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी. अमरावती या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त 4116 रुपयांचा दर मिळतोय. तसेच कमीत कमी 3900 रुपये. आवकेचा विचार केला तर 9525 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. सद्यस्थितीला दरामध्ये अपेक्षित अशी वाढ नाहीये, मात्र 55 रुपयांची घसरण झालेली आहे. दर स्थिर. EKYC पूर्ण तरी अतिवृष्टी बाधितांना मदतीचा पत्ता नाही. परभणी जिल्ह्यातील 5,29,761 शेतकऱ्यांना 4,02,123 हेक्टरवरील पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. त्याकरिता मदतीची गरज पाहायला मिळत होती. मात्र मदत शेतकऱ्यांना अद्याप देखील मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. सद्यस्थितीला EKYC देखील पूर्ण केलेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, सोयगाव तालुक्यातील केळी पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव, वातावरणातील बदलाचा परिणाम, कृषी विभागाकडून मार्गदर्शन होईना, पीक करपू लागले. सद्यस्थितीला अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. सोयगाव तालुक्यामध्ये केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव देखील वाढलेला आहे. वातावरणातील बदलाचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत दिलासा देणारी देखील अपडेट आहे. त्यातली त्यात पीक विम्याची देखील अपडेट आहे. कर्जमाफीचा जर विचार केला तर आता 4 ते 5 महिन्यानंतर कर्जमाफी होईल असं कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कर्जमाफी होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. त्यातली त्यात आता पीक विम्याबाबत, अतिवृष्टी नुकसान भरपाईबाबत जर पाहायला गेलं तर यादी अपलोड करण्याचे काम हे सुरू झालेले असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम ही वितरित केली जाणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खरीप हंगामातील पिकांसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाकडून निधी मंजूर झालेला आहे. याबाबत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना EKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा होईल. सर्वात महत्त्वाची बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाचा दर 7130 रुपयांपर्यंत पोहोचलेला असून सध्या स्थितीला कापसाला जे आहे ते जास्त दर मिळत नाहीये, मात्र 7130 रुपयांचा बाजारभाव मिळत चाललेला आहे. हा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्हा परभणी तालुका मानवत या ठिकाणी मिळत आहे. सध्या स्थितीला अपेक्षित अशी वाढ होत नसल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरीमध्ये नाराजीचे वातावरण. नांदेडला 417 कोटींचे पीक नुकसान वाटपाची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. यादीमध्ये कोणकोणते अजून जिल्हे आहेत ते देखील पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ आता हे शेवटपर्यंत पहा. अजून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा कमेंट करून, तालुका कमेंट करून कळवा. सध्या स्थितीला सप्टेंबर 2024 या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेले होते. अतिवृष्टीमुळे पीक नुकसान झालेल्या 7 लाख तब्बल 7 लाख शेतकऱ्यांना जे आहे ते 83,915 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने 812 कोटी लाख मंजूर केलेले आहेत. सध्याचा जर विचार केला तर खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. नांदेडला 417 कोटींच्या पीक नुकसान वाटपाची ऑनलाईन प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. तुमचा जिल्हा शेतकरी मित्रांनो कोणता आहे ते देखील कळू शकता. अपडेट देण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू. महत्त्वाची बातमी, राज्यावरील आर्थिक तणावामुळे शेतकरी कर्जमाफीचे स्वप्न जे आहे ते तुर्तास दूरच, मात्र लवकरच कर्जमाफी देखील होणार. सध्या जर पाहायला गेलं तर निवडणूक काळात दिलेले कर्जमाफीचे आश्वासन हे पूर्ण करू असं देखील स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हटलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करण्याचे कारण नाहीये. सध्या जर विचार केला तर राज्यावरील आर्थिक तणावामुळे शेतकरी कर्जमाफीचे स्वप्न आता तुर्तास थांबणार आहे. मात्र कर्जमाफी 5 ते 6 महिन्यानंतर शेतकऱ्यांची होणार असल्याची देखील माहिती सध्या स्थितीला शासनाकडून मिळते. सर्वात महत्त्वाची बातमी, कपाशी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा अशी मदत जी आहे ती मागणी देखील करण्यात येत आहे. कपाशी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. शेतकऱ्यांना जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बाजारभाव शेतकऱ्यांच्या मालाला मिळत नाहीये, मात्र मदत दिली तर शेतकऱ्यांना पीक विम्यापासून चांगला दिलासा मिळू शकतो अशी माहिती. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, कोल्हापूर उपबाजारात सोयाबीनला 4100 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. सध्या जर विचार केला तर दरामध्ये अपेक्षित अशी वाढ नाहीये. बाजार समितीमध्ये जे आहे ते उपबाजारात गुरुवारी सोयाबीनची 21 क्विंटल आवक झाली. सोयाबीनला कमीत कमी 3850 रुपयांचा दर तर अधिक दर 4000. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता या व्हिडिओत आपण कर्जमाफीची अपडेट पाहिली, पीक विम्याची अपडेट पाहिली. त्यातली त्यात आपण एक बॅनरवरती लिहिलेलं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट पैसे जमा होणार. त्याचप्रमाणे धाराशिव या ठिकाणी यादी आता आलेली असून त्या ठिकाणी वाटप तर होणार आहे. तसेच पाहायला गेलं तर इतर तालुका नांदेड असेल, नांदेड या ठिकाणी देखील वाटपाचे काम हे वेगाने सुरू होणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.